नमस्कार सर्वांना, स्वागत आहे तुमचं माझ्या चॅनलमध्ये, ज्याचं नाव आहे रोहिणी ब्लॉग. तर आपण चाललेलो आहोत डोंगरगणला. तर चला, ही आलेली आहे कमान आणि आता आपण उतरणार आहोत पायऱ्या. तर जवळपास ह्या पन्नास पायऱ्या आहेत आणि असा हा सुंदर असा परिसर आहे. पन्नास पायऱ्या उतरून खाली जावं लागतं आणि त्यानंतर आपल्याला मंदिर दिसणार आहे. तर चला, खूप असं सुंदर मंदिर आहे. आणि ह्या मंदिरात राम आणि सीता वनवासामध्ये ऋषीमुनींच्या भेटीसाठी आले होते आणि ते त्यांनी आग्रह त्यांच्या आग्रहाखातर ते थोडे दिवस येथेच राहिले. आता आपण पोहोचलेलो आहोत आणि हे आहे रामकुंड. या कुंडात जर दक्षिणा टाकली आणि ती जर ते मध्ये जर गेली तर इच्छापूर्ती होते असे म्हणतात. तर मी टाकलेले आहे एक रुपया. तुम्ही नीट पाहिला असेल तर तो गेलेला आहे आतमध्ये. तर मला खूप झालेला आहे आनंद. आता आपण चाललेलो आहोत मंदिरामध्ये. मंदिरामध्ये गेल्या गेल्या आपल्याला दर्शन होतं नंदी महाराजांचं आणि त्या पुढेच आहेत कासव. आणि हा आहे सर्व मंदिर परिसर. येथं आहे मंदिर रामाचं आणि हे खाली आहे रामेश्वर महादेवाची पिंड, जे तुम्ही बघू शकता. आणि ह्या ठिकाणी पाणी असतं पण आत्ता नाहीये. हे सर्व असं डोंगर आहे, डोंगरामध्ये हे मंदिर आहे, डोंगरात कोरलेलं. आणि आता आपण चाललेलो आहोत मंदिराला प्रदक्षिणा घालून राहिलो आहे आणि समोरच आहे प्रभू श्रीराम, सीतामाई आणि लक्ष्मण यांचं मंदिर. हा असं इथून पूर्ण मंदिर दिसतंय. आणि आता आपण दर्शन करू प्रभू श्रीरामांचं, बघू शकता तुम्ही. आणि त्यानंतर आलेलो आहोत आपण सीताच्या न्हाणीकडे, जे प्रभू श्रीरामाने बाण मारून पाणी काढलं होतं सीतामाईच्या स्नानासाठी. तर हा आहे सर्व तो परिसर.
पावसाळा आहे, श्रावण महिना आहे, त्यामुळे सगळीकडे हिरवगार आहे. खूप असं छान परिसर आहे आणि हे तर पर्यटन स्थळ म्हणून सुद्धा ओळखलं जातं आणि देवदर्शनासाठी सुद्धा एक छान ठिकाण आहे. तर ही आहे सीताची न्हाणी म्हणतात याला. आणि आता आपण जाऊया आतमध्ये. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि व्हिडिओ पाहण्यासाठी धन्यवाद. भेटू पुढच्या व्हिडिओमध्ये. Bye bye.